नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नव संकल्प दोन हजार पंचवीस दिशा विकासाची पुरोगामी विचारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटन बांधणी उमरी तालुक्यात धूमधडाका. नव संकल्प दोन हजार पंचवीस दिशा विकासाची पुरोगामी विचारांची आंबेडकर, शिव, शाहू, फुले यांच्या मुख्य कारण विचारधारेवर संविधानाला शिरोधार्य मानून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी काळात वाटचाल करील. राज्यात ही वाटचाल करीत असताना राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप व शिंदे सेना महायुतीचे शासन कार्यरत असल्यामुळे मित्र पक्षासोबत ही सलोख्याने संबंध स्थानिक पातळीवर कसे राहतील या बाबीचा प्रामुख्याने विचार करीत राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी गाव चलो अभियान दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांची ग्रामीण भागात गावागावात पक्षाच्या शाखा काढण्यात, गावगावातून बूथ कमिटी स्थापन कराव्यात व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फलक लावून संघटन मजबूत करून जनकल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचाव्यात असे आवाहन शिर्डी येथील झालेल्या राज्यस्तरीय शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी उपस्थित प्रतिनिधींना केले. त्याला अनुसरून उमरी तालुक्यात शिबिर झाल्यानंतर अवघ्या आठ दिवसात उमरी तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उमरी शहर व ग्रामीण भागात पंधरा शाखा अध्यक्षाच्या नियुक्त्या घोषित करण्यात आल्या व दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंधरा शाखाध्यक्षांना प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, बूथ कमिटीचे अध्यक्ष अविनाश पळसगावकर, महिला तालुकाध्यक्ष सौ अनिता अनंतवार, युवक तालुकाध्यक्ष कैलास पाटील व मुजमिल बेग, शहर जिल्हाध्यक्ष रमेश हैबत्ते, जिल्हा उपाध्यक्ष सार्वजनिक न्याय यांच्या हस्ते पंधरा शाखा अध्यक्षांना पक्ष प्रवेश करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. उमरी तालुक्यात शाखाध्यक्षाच्या नियुक्त्या खालील प्रमाणे: सौ लक्ष्मीबाई दारालाल जयस्वाल महिला, उमरी शहर अध्यक्ष योगेश धुमाडे, उमरी युवक शहर अध्यक्ष श्री अनिल शिंदे नागठाणा, श्री गोविंद पुणे बोईनवाड गोळेगाव, श्री उत्तम जाधव बोरजुनी, श्री रामराव जंगेवाड तळेगाव, श्री गोविंद कदम करखाळा, मुस्ताक बेग मोगल तळेगाव, श्री संतोष पांचाळ बेलदारा, श्री संदीप पवार हातनी, श्री माधव अप्पा मठपती निमटेक, श्री आनंद वडजे नागठाणा खुर्द, श्री अविनाश शिंदे चिंचाळा, श्री आनंदराव खांडांगुडे अब्दुलापूरवाडी, श्री रामजी जाधव तळेगाव युवक शाखा अध्यक्ष. यावेळी आवाहन करीत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक. सर, आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित दादा पवार गट महायुती यांच्या पाठिंबा किंवा महायुती समजा या संदर्भात आपण आज जे नांदेड जिल्हा नव्हे तर अख्खा महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री पद जे आपल्या पदातर्फे जे भेटला अजितदादा पवार गटात, तर आपलं जे आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे आपल्या हातानं जे आज जे काही समजा आम्ही पाहिलो उमरी तालुकाच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर आपण जे पद स्वीकारलात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, तेव्हापासून आपण या नांदेड जिल्ह्यामध्ये विकास किंवा आपले सभासद किंवा सदस्य अध्यक्ष आज आजपर्यंत किती नेमलात आपण आज?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही गेल्या जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून काम करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आमच्या विचारामध्ये खूप खोलवर रुजलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारश्रेणीवर आधारित काम करणारा पक्ष आहे आणि या माध्यमातून गेली दोन वर्ष राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी बरबडेकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना उमरी तालुक्याचं मला तालुका अध्यक्षपद दिलं होतं आणि तालुका अध्यक्षपदाच्या काळात मी आमच्या उमरी तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पक्षाला जेवढं पाहिजे तेवढं संघटन मजबूत करून लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचं काम आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून केलं आणि गेल्या विधानसभेत सुद्धा आपल्या नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेशजी पवार साहेब यांचं काम आम्ही दिवसरात्र करून त्यांच्या विजयात सुद्धा आम्ही खारीचा वाटा उचलला.
आता आमदार राजेश पवार निवडून आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जनतेनं महायुतीला यश दिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात महायुतीला यश दिल्यानंतर आमच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी शिर्डी येथे जे संकल्प नवा संकल्प दोन हजार पंचवीस दिशा विकासाची पुरोगामी विचाराची ह्या मुख्य विचारधारेला आणि मुख्य ब्रीद वाक्य घेऊन जे शिबिर आयोजित केलं होतं, त्या शिबिरामध्ये आम्ही पूर्ण दोन दिवस सहभाग घेतला. ज्या शिबिरामध्ये प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि मंत्री आणि आमदारांचा सहभाग होता. या शिबिरामध्ये खूप काही शिकायला मिळालं, खूप अनुभवायला मिळालं आणि जी काही जे काही आमच्या नेत्यांनी पक्षाची ध्येय धोरणं आमच्या पुढे तिथे ठेवली, त्यामध्ये प्रामुख्यानं डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन महाराष्ट्रभर आमचा पक्ष काम करणार आहे, हा मुख्य विचार उपमुख्यमंत्री अजितदादांनी व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी तिथं आम्हाला दिला. त्याचबरोबर पक्षात जे मंत्री आहेत, नऊ मंत्री, त्या नऊ विभागाचं कामकाज आपल्या उमरी तालुक्यात ग्रामीण भागामध्ये खोलवर रुजलं पाहिजे, जनसामान्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि हेच हा फायदा करण्यासाठी उमरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघटन करून आपल्या जनतेच्या तळागाळापर्यंत योजना शासनाच्या गेल्या पाहिजे, हा विचार नेत्यांनी आमच्या समोर ठेवला. आणि हे करत असताना तालुका आणि जिल्हा पातळीवर मोठ्या प्रमाणात संघटन व्हायला पाहिजे म्हणून प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादीच्या शाखा उघडल्या गेल्या पाहिजेत, प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादीचे बोर्ड लागले गेले पाहिजेत, प्रत्येक गावात बूथ कमिट्या कार्यान्वित झाल्या पाहिजेत आणि प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्याची एक फळी तयार झाली पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन नामदार अजितदादा पवार साहेबांनी केल्यानंतर आम्ही तातडीनं त्या कामाला पूर्वीपासूनच लागलेलो होतो पक्षात आणि आल्यानंतर आणखीन त्याला गती देऊन आम्ही ते काम करण्याचं सुरू केलेलं आहे. हे काम करत असताना नेत्यांनी हे पण सांगितलं की राज्यामध्ये आपण भाजप शिवसेनेसोबत युती करून आहोत आणि त्यांच्या त्यांच्यासोबत सलोख्याचे संबंध आपण कायम ठेवून हे संघटन केलं पाहिजे. निश्चितपणे आपल्या नायगाव विधानसभा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राजेश पवार नेतृत्व करत आहेत, महायुतीचे ते नेते आहेत आणि त्यांना सामंजस्य त्यांच्या मार्गदर्शनाखालीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सुद्धा काम करून जनसामान्यांची कामं करण्याचं काम आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत आणि पक्ष वाढवण्याचं काम करणार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि महायुतीला ताकद देण्याचं काम इथून पुढच्या काळात करणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या चार पाच दिवसामध्ये आम्ही उमरी तालुक्यातील जवळपास पंधरा गावच्या शाखा अध्यक्षांच्या नियुक्त्या इथं जाहीर केल्या, आज घोषित केलेल्या आहेत आणि त्या शाखा अध्यक्षांना नियुक्तीचं प्रमाणपत्र सुद्धा देण्याचं काम आम्ही इथं केलेलं आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये ह्या शाखेचे सर्व शाखेचे बोर्ड पुढील पंधरा दिवसामध्ये ह्या सर्व गावामध्ये लागतील आणि महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून त्या गावातल्या गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणीला आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते निश्चितपणे कामावर पडतील अशी मला अपेक्षा आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या उमरी तालुक्यातल्या तीस ते पस्तीस गावांना शाखा अध्यक्ष द्यायचे आहेत, तिथले शाखा तयार करायचे आहेत आणि उमरी तालुक्यामध्ये एक भक्कम मोठं मोठी ताकद राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार नामदार अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी बरबडेकर यांच्या पाठीमागे मोठी शक्ती उभी करायची आहे आणि त्या संकल्पनेतून आम्ही आजचा हा छोटासा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. पुढील पंचवीस शाखा तयार झाल्यानंतर एखादा असाच अशाचपैकी एक मोठा कार्यक्रम घेऊन आम्ही पुढच्या कामाला लागू आणि बावन्न शाखा पूर्ण झाल्यानंतर माननीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करू की आपण ह्या सांगता कार्यक्रमाला इथे यावं, अशा पद्धतीचं काम इथून पुढच्या काळात करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.
आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीनच वर्षामध्ये आपण आज शाखा अध्यक्ष उमरी तालुक्यामध्ये किती स्थापना झाली आज?
आज आम्ही पंधरा पंधरा तरुण शाखा अध्यक्ष जाहीर केले.
त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आज.